पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यामध्ये असलेला एक महत्त्वाचा किल्ला म्हणजे रायरेश्वर होय. याच ठिकाणी महाराष्ट्राचेच नव्हे तर अख्ख्या देशाचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांनी अवघ्या वयाच्या 16व्या वर्षी इथेच स्वराज्याची शपथ घेतली होती. मित्रांनो, समुद्रसपाटीपासून सुमारे 4589 फूट उंचीवर असलेला हा किल्ला पश्चिम सह्याद्रीच्या पर्वतरांगेत वसलेला आहे. या किल्ल्यावरती रायरेश्वराचे प्राचीन मंदिर आहे. या किल्ल्यावरती खूप असे भव्य असे हे मंदिर अतिशय मनमोहक सुंदर असे आहे. या किल्ल्यावरील पठार आणि आजूबाजूचा परिसर जो आहे अतिशय सुंदर आहे. या मंदिराच्या भोवताली खूप मोठमोठ्या उंच अशा टेकड्या आहेत आणि या टेकडीवरती 7 वेगवेगळ्या प्रकारची माती आढळते. तर अशा या ऐतिहासिक स्थळाला आपण एकदा नक्कीच भेट दिली पाहिजे.